नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
धायरीतील शिक्षिकेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून नेणारा चोरटा गजाआड, सराफांसह चौघांना अटक. दुचाकीवरून जाणाऱ्या शिक्षिकेच्या गळ्यातील दीड लाख रुपये किमतीचे मंगळसूत्र हिसकावून नेणाऱ्या चोरट्याला दरोडा व वाहन चोरी विरोधी पथकाने अटक केली असून त्यांच्या साथीदारांनाही पोलिसांनी पकडले आहे. सदर प्रकरणी सराफासह चौघांना अटक करण्यात आली आहे. तेजस नितीन वायदंडे, वय बावीस, राहणार चाफेकर चौक, चिंचवडगाव, मूळ राहणार लासुर्णे, जिल्हा सातारा आणि त्याचे साथीदार वैभव राजेश कांबळे, वय सत्तावीस, राहणार शास्त्रीनगर, पिंपरी आणि सचिन मल्लिकार्जुन स्वामी, वय सत्तावीस, राहणार साई कॉम्प्लेक्स, नखातेवस्ती, रहाटणी, पिंपरी अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी या दुपारी साडेचार वाजता धायरीतून कात्रजकडे दुचाकीवर जात होत्या. यावेळी धायरी फाटा येथील सनस शाळेच्या सीमाभिंतीजवळ पाठीमागून आलेल्या दुचाकीवरील चोरट्याने त्यांच्या गळ्यातील दीड लाख रुपयांचे पंचवीस ग्रॅमचे मंगळसूत्र हिसकावून नेले होते. या गुन्ह्याचा तपास चेन स्नॅचिंग पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक बेरड व अंमलदार करत होते. तांत्रिक विश्लेषण करून व मिळालेल्या या गोपनीय बातमीच्या आधारे पोलिसांना हा गुन्हा तेजस वायदंडे याने केल्याची माहिती मिळाली. त्याचा शोध घेत असताना तो हडपसर येथील वैदवाडी येथे मोटारसायकलसह उभा असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तेथे जाऊन तेजस वायदंडे याला ताब्यात घेतले. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. चोरलेले मंगळसूत्र हे त्याने ओळखीचा मित्र वैभव कांबळे याच्या करवी सचिन स्वामी याला दिले. त्याने ते त्याच्या ओळखीच्या ज्वेलर्सकडे दिल्याचे सांगितले. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्या अंगडीतील एक सोन्याची अंगठी मिळून आली. त्याबाबत निगडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी सोन्याचे मंगळसूत्र चोरणाऱ्या सराफालाही अटक केली आहे. दोन्ही गुन्ह्यातील मंगळसूत्र व अंगठी असा दोन लाख वीस हजार रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. पुढील तपासासाठी आरोपींना नांदेड सिटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे, राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली वली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार बिडवई व वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सी बी बेरड, पोलीस अंमलदार नाळे, साळवे, डापसे, राहुल इंगळे, बंटी सासवडकर, तनपुरे, गणेश ढगे, इरफान पठाण, अजित शिंदे, अमित गद्रे, गोसावी, मनोज खरपुडे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.